आज आहे संडे आणि आम्ही आता गावाकडे आलो इकडं.
मम्मी गारगुटी, मम्मी गारगुटी एक
तर मस्त असं वातावरण झाले. कुठे आज रे मग. आणि आबाळ आले थोडंसं होय.
घेऊया का? पिंगी काढायचं.
आणि आमच्या मोगऱ्याला फुलं पण आलेत बघा. तर कळ्या पण लागलेत भरपूर अशा, फुलं पण आहेत. तर आता मी लावायला तोडते थोडेसे. हा हा, एकदम भारी वास येतोय. सीताफळ मोठे झालेत काय ना?
मम्मी मम्मी
मोठे झालेत की. हा बोला, थांब की फुलं आहे का बघू.
चल की
काय काय पडलं? पान,
वरच
वरचं पान पडलं. एवढीच फुलं होती काय? मला दिसल्यासारखं वाटतंय ना अजून फुलं. नाही एवढीच आहे, नाही थोडीशीच होती.
काय बोलली नाही पुढं.
ओके, हे बघ सीताफळ.
हा मी उगवतो फुलं.
एक सीताफळ किती मोठी व्हायला लागलेत. अरे बघा, एक तर पिकलं सुद्धा बघा. हे बघा इथं पिकून पडलं, पण पडलं म्हणजे पक्षाने खाल्लं. कसं काय एवढं लवकर पिकलं? हे बघा इथं, हे काय,
कुठं? अरे ह्याच्यात पिकले की.
हो पिकून पक्षी
पक्ष खाते ते पहिले पक्ष ते पिकलेलं.
आणि हे पिकले.
पिकून खाल्लं सुद्धा. नाही नाही, ते लहान आहेत अजून, मोठी व्हायला पाहिजेत एकदम मोठी.
चाल या गंदी गणी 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 गणी.
इकडं पण आहेत, इकडं पिवळं पिवळं झालंय का?
पडले पडले की ते असं
कुठे आहे? मला नाही दिसलं अजून.
बरोबर
हा मला पण दिसतंय.
लहान आहेत अजून, काय काय मोठे झाले नाहीत.
नाही ते पिकले अजून त्याचे जायचं पडायला लागले.
वांग्याला वांगे लागायला लागलेत का?
चला आता विहिरीकडे.
थांब की जाऊ, वांग्याला वांगे लागायला लागलेत का बघूया आपण.
एक सुद्धा काढ.
तर आज ज्यावेळेस आता वांगे ना महाग झाले. मी
ये बटरफ्लाय,
कालच गेलते ना बाजारात, तेव्हा 25 रुपये पाव किलो म्हणत होते.
काळी बटरफ्लाय
वांगे महाग झालेत आता.
काळी बटरफ्लाय,
फक्त म्हणताय काढायचं काय नाव घेत नाही, फक्त म्हणताय आलं की नारळ काढायचे, नारळ काढायचे आणि काढत नाही.
काळी बटरफ्लाय आहे का इथं?
कुठे
इथं
काळी बटरफ्लाय?
पण मी तर बघितलं होतं बाबा.
हे फुलं किती छान दिसतात. काय दिसत नाहीत वांगी. भरपूर वांगे होते, आता वांग्याचा सीझन गेला झाडांचा, बहुतेक काढूनच टाकतील आता वांगे. आता आम्ही चाललोय विहिरीकडं, विहिरीकडे चाललोय, विहिरीकडं. एकदम छान असं वारं वगैरे सुटलंय. कसं बसले बघा.
शिंग नाही आली त्याला अजून.
हे लागलेत की आता जरा मोठं व्हायला लागले ते, हे ना.
हे काय झालं?
ते आप्पा आहेत काय
कुठं? हा.
बघा कसं करायला लागले. एकटंच करते सगळं ना शेतातलं, शेतातलं एकटंच करते म्हणलं ना.
हो.
घरी केलं थोडं परवडतं.
तेवढं आहे.
बरोबर माझी नजरे मी जवळ तर बघू शकतो.
मशीनना घर केलं तर त्याची काय अवस्था झाली, वाऱ्याने वाऱ्याने तुटून गेलं सगळं उडून. हे मारते म्हैस, कुठून जायचं हो?
अरे
चला असेल काय नाही का, उभारलेले असले मारते, बसलेले काय
बघा आता मारायची.
चल.
पण आपण गेल्या वेळेस आलतो तेव्हा ह्याच्यात काय लावलं नव्हतं ना?
हा आता लावले नांगर.
काय लावले मका?
इथनं ते विहिरीच्या तिथपर्यंत.
हो किती लगेच वाढले ना.
हा मग पाऊस पडत आला वाळतंय, उगवून येते.
आपण आलतो तेव्हा काहीच नव्हतं ना, तर बघा सगळीकडे मका मका मका.
मग
आपण आलतो तेव्हा काहीच नव्हतं. कधी आलतो खाली? जायच्या अगोदरच की.
हा जायचं.
चल
रस्ता चांगला झालाय ग, वाळून पाऊस नाही म्हणून.
चांगला झालाय ना.
हा गच झालं.
हा पाऊस पडला
नाही तर सगळी माती किती पडली.
हे फुलं आहेत बघा कसे.
पाऊस पडले की परत वल्ल होतं जरा.
आता ह्याच्यातून जायला यायचं ना, आता अजून गेले पुढच्या वेळेस आल्यावर अजून मोठी होणार.
हो आता
तो बोरीचं झाड आहे छोटं.
त्याला कापायलाच पाहिजे, पण कापले तर बटरफ्लाय कमी होईल.
बटरफ्लाय कुठं मला तर दिसले पण नाही. तुला कुठे दिसते?
आम्हाला दिसले की किती आहेत बटरफ्लाय?
दिसले का?
ओके ओके इथे
हो पिंक कलर, पिंक नाही येलो कलरचे आहे ना.
नाही येल्लो कलर.
हे बघा बटरफ्लाय बटरफ्लाय बटरफ्लाय.
तुला काय दिसत? इथं साप असते.
बघा इथं बसली बटरफ्लाय कशी बघ उडते. एकदम छोटे छोटे आहेत. अगोदर कलरफुल होते, आता तशा दिसत नाहीत, फक्त येलो दिसतेत. हे असं कसं झालं, हे असं का झालं असेल काय माहिती. आता बुळूक बुळूक पडल्यासारखं झालंय सगळीकडे. गवत वाढले भरपूर.
कणसं खायला आहे ते म्हणलं.
कोणचं खायला मिळतात की तर.
कणसाची रेसिपी बघून ठेवायच्या मोठ्या मोठ्या.
<laughs> कॉर्न भजी पण आहेत माहिती आहे, आपण कधी खाल्लेत का?
हा करायचं. हा तेच की काय तर हे करून ओल्या का.
कॉर्न भजी पण आहेत ते.
मम्मी इकडे आहे.
ओल्या कणसाच्या मग किती तर रेसिपी आहेत की आपण खाल्ल्या नाहीत अशा.
पप्पा पप्पा मला पोहायला येत होता का?
मला नाही पाणी भरपूर आहे बघ, पाऊस चल तिकडे जाऊन.
पप्पाला पोहायला येत नाही.
पप्पा तुम्हाला पहिलं पोहायला येत होतं का? काय सांगू का, विहिरीत येत होता का?
पाणी भरपूर आहे.
विहिरीत
ते बघ किती छान छान घरटी केलेत ना.
पोहायला जात होता?
मग लोक चालू पोहायला बाय.
पोहायला नाही.
जात होता.
दादा दादा नेतोय ना इकडे पत्ता आहे घरी.
ते घेऊ दे का? आहे का चांगलं घरी?
आता येतोयच प्रत्येक रविवारी, तर कशाला उगाच नेऊन ठेवायचा आहे.
आहे का?
पण
तेवढाच थोडासा घेऊन जायचा आणि खायचा.
पप्पा
नारळ पैसे लागले कप्पा पडा बिडा तर.
किती लागलेत नारळ डोक्यात. आमचे झाड नारळाचं झाड पहिलं मोठं होतं का नाही ते, मग असंच मग मी झाडाच्या खाली असं इथं कपडे धुवत बसले होते आणि इथं दगड असा होता, असं कपडे आणि असंच पुढंच येऊन पडला होता.
धपकी ना ग.
नशीब डोक्यात पडला नाही.
हे बघ सांगते, ह्याच्यावर पाय देऊ नको, मोडतं इथे.
काय आहे त्याच्यात?
मग काय
हां हां मक्याला हा माती किती भुसभुशीत झाली ना, खाली जाते.
मज्जा यायला लागली आता वाटतंय तिकडे.
हे बघा तिथं पाय ठेवला ना, असं पाय दाबला की बघ किती जाते खाली. काय
असं वाटतंय.
<laughs> की पण एवढं किती वेळ आलं पण इथून विहीर दिसते ते माहितीच नाही. तिकडून पलीकडच्या साईडने हे बघा इथून किती छान घर दिसते ते एकदम व्यवस्थित.
आणि व्हिडिओ पण काढ की.
हा व्हिडिओज काढायला लागले ना, किती छान दिसायला लागलेत घरं ना बांधलेली, वेगवेगळ्या प्रकारची घरं, चिमण्यांची घरं,
हा, चिमणीची घरट, जिथं पाणी असते तिथे चिमणी घरट बनवते.
ते वेगळ्या चिमण्या असतात.
हा
छान वाटतं. एवढं सगळं कशाच्या काच आहे तो
कुठला असेल काहीतरी घड्याळ बिड्याळ.
काहीतरी. आमचा फेरफटकाच मारायचा चालू आहे. अजून किती उशीर झाला फिरतोय, किती वेळ आलाय कशाचा तरी. आता शेंगा घेऊन जायच्या आहेत थोड्याशा. तर इथं गवत जास्त आहे. काय झालं हो? इथं गवत जास्त आहे त्यामुळे इथलं काढत नाही. <laughs> अरे बापरे, मशीनने काम केलंय कसं इथं. डेंजर दिसतंय.
मी तर ड्रिल मशीन पाडायला आलो. ड्रिल मशीन पाडायला आलो.
Drill machine. तर इकडच्या शेंगा घेतो आम्ही. इथं ना ह्या इथं पण आहेत शेंगा, पण इथं सगळं गवत आहे जास्त आणि अडचण जास्त आहे, त्यामुळे इथलं काही धाडस होत नाही. काय भारी हिरवं दिसतंय असं. आणि एवढं ऊन म्हणजे असं आभाळ आले, वारं सुटले तरी गरम इतकं डेंजर व्हायला लागले. काढा, हां हां करा सुरुवात. उपसा.
या जॉन सीना.
अयो आपण इथूनच तोडलं होतं ना, कुठून काढले होते गेले?
तिकडनं चालू केलं ना बघ काढायला, बघायचं का तिकडे?
पायात काय संचित ते कुठून चालू केले?
काय?
थोडं काढले का ते थांबा म्हणलं जरा.
चला बरं बघून तिथूनच काढू की मग आपण पण. उपसा. कसं असं केलं शेंगा उपसायचं एवढं पायाने हलवून केलं? हा
बघू तर.
मम्मी मम्मी
पप्पाला येते का बघू उपसायला संचित?
मी आवाज कशात आहे का?
काय माहिती आवाज कसं येतोय हो? पाणी यायला लागले बहुतेक कशाचं तरी, पाण्याचाच येतोय पायपातून.
मम्मी माझा घाम बघ की कुठं आलाय.
गरम व्हायला लागले, किती आभाळ आले तरी गरम कशाने व्हायला लागले. वारं तर किती आहे बघा, हे बघ किती ते कपडा किती हलतोय वाऱ्याने, झाडं सगळे हालायला लागलेत आणि गरम घाम किती यायला लागला एवढं वारं सुटलंय तरी. एवढं एवढं नाजूक नाजूक काढून कधी उरकायचा?
चांगले ते शाळा.
चांगले आहेत का? गेल्या वेळेसपेक्षा जरा मोठे झालेत ना.
बघ मम्मी.
ते गेटकड पण जायचं आहे, त्या गेटकड जाऊन, त्या गेटकड म्हणलं गेटकड जाऊन थोडी शाळूची पानं पण घेऊ मागून त्यांना असतील तर.